कोकोमेलनचं तर ट्रेंडच चालू आहे. कोकोमेलन हे मुलांचे एक कार्टून आहेत जे जिथे गाणे वगैरे असतात खूप. सो जेव्हा मुलं स्क्रीनकडे बघतात, कुठल्याही लॅपटॉप असू दे, मोबाईल असू दे किंवा टी व्ही असू दे, दोन वर्षाच्या आतील मुलांना स्क्रीन नाही म्हणजे नाहीच दाखवला पाहिजे. कारण तेव्हा मुलांचं स्पीच डेव्हलपमेंट चालू असते, बरेच फिजिकल डेव्हलपमेंट त्यांच्या होणं गरजेचं असतं. आणि जेव्हा ते स्क्रीन बघतात त्यावेळेला स्क्रीन कंट्रोल करत असते मुलांना.
हं.
जसं की मी आणि तुम्ही बोलत आहात, तर तुम्ही मला क्वेश्चन करताय तर मी आन्सर करतेय, that is a संवाद.
हं. हं.
सो तो संवाद मुलांचा होत नाही आणि त्याच्यामुळे मुलांचा speech delay होतात, कारण फक्त एक जो स्क्रीन आहे ती बोलत असते.
हं, हं.
सो त्याच्यामुळे मुलांना कळतच नाही की ते काय बोलत आहेत, ते प्रोनाऊन्सिएशन काय आहे, ते थांबत नाहीयेत, ते एकटेच बोलत आहेत. आणि मुलं ते ऐकून ऐकून बघून बघून डोळेही खराब होतात आणि speech delay होतात. सो माझ्याकडे अशा भरपूर केसेस आहेत, मुलं तीन तीन चार चार वर्षाची झाली आहेत आणि लिटरली त्यांना बोलता येत नाही अजून एक शब्दही. त्याच्यामुळे त्यांना शाळेत टाकता येत नाही, त्यांना इंडिपेंडन्स देता येत नाही, कोणाच्या सहवासात पाठवता येत नाही, कारण भीती वाटते की बाळासोबत कोणी काही केलं तर ते कसं घरी येऊन सांगेल.
हं. हं. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी SmartMarathi या यूट्यूब चॅनेलला नक्की व्हिजिट करा.